कल्याण पश्चिममधील लाल चौकी भागात एक भीषण अपघात घडला. निशा अमित सोमेश्वर आणि त्यांचा मुलगा अंश अमित सोमेश्वर हे शाळेतून घरी जात असताना एका कचरा आणि माती वाहणाऱ्या ट्रकच्या धडकेत जागीच मृत्यू झालाय. दुर्दैवाने या ट्रकचा इन्शुरन्स संपलेला होता. या अपघाताने स्थानिक नागरिकांमध्ये खळबळ माजली असून मनसे कार्यकर्त्यांनी आणि आमदार प्रकाश भोईर यांनी रस्ता रोको आंदोलन केलंय. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या कचरा वाहतूक करणाऱ्या ट्रकच्या चालकाने अपघाताची घोर शिकार केली. स्थानिक लोकांच्या नाराजीच्या सुरात ह्यामुळेच आपली सुरक्षितता धोक्यात आली आहे, असं एका नागरिकाने म्हटलंय. मनसे आमदार प्रकाश भोईर यांनी यावर आवाज उठवत प्रशासनावर तीव्र निषेध व्यक्त केला. कल्याणमधील अपघाताने प्रशासनाच्या दुर्लक्षावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं असून यापुढे अशी दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनाने योग्य उपाययोजना कराव्यात, अशी नागरिकांची मागणी आहे.